बाराखांडी दर्शने नेनोवी तो श्री दत्त चरण स्पर्श दावी विश्वनाथ बास बाळापूरकराचे प्रयत्ने सदेई श्री दत्तात्रय महाराज की जय. बंधूंनो, मार्गशीर्ष मास उत्तम मास आहे. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री दत्तात्रेय प्रभूचे चरित्र उत्तम आहे. पुण्य पावन दुःखनाशक तो परमेश्वर, त्याचं चिंतन, त्याचं स्मरण. म्हणून आपल्याला या आजच्या प्रसंगामध्ये बाराखांडी दर्शन, बाराखांडी महत्व याचा समाचार आपण विशद करणार आहोत. लक्षपूर्वक ऐका. वासनिक बंधू, नामधारक, दर्शनीय सर्वांसाठी अति उपयुक्त माहिती आपण देत आहोत. असा हा पवित्र काळ आहे, पवित्र महिना आहे आणि या महिन्यामध्ये आणखीन दुग्ध शर्करा योग म्हणून श्री दत्तात्रय प्रभूचं चरित्र, दत्तात्रय प्रभूचं चिंतन, दत्तात्रय प्रभूच्या लीळा याच्याकडे जर आपण लक्ष दिलं तर आपला हा काळ आनंदाचा जातो, सुखाचा जातो, समृद्धीचा जातो. संसारामध्ये समृद्धी, सुख, वैभव, आरोग्य या महिन्यामध्ये या दत्तात्रय प्रभूच्या चिंतनामध्ये आपल्याला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लक्षपूर्वक आणि ध्यान देऊन, चित्त देऊन एकाग्रतेने परमेश्वराचं चिंतन करूया, दत्तात्रय प्रभूचं नामस्मरण करूया. बाराखांडी निर्मिती ही आपल्यासाठी झालेली आहे. विश्वनाथ बास बाळापूरकर आपले पूर्वज आचार्य सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा उद्देश आहे, वचन आहे, आज्ञा आहे, मातापुरा कोल्हापुरा नव चावे. मातापूर म्हणजे माहूरला आणि कोल्हापूरला या साधकाने, संन्याशाने, जो ईश्वर भक्त आहे, जो ईश्वरीचा साधक आहे त्याने जाऊ नये. मग ही गोष्ट आपल्या पूर्वजांच्या लक्षात आली. दत्तात्रय प्रभूचा संबंध आहे, दत्तात्रय प्रभूचं स्थान आहे आणि त्या ठिकाणी भगवान श्री चक्रधर जाऊ नका म्हणतात. काय आश्चर्य आहे.
हे आपल्याला समजलं पाहिजे, याचा उलगडा आपल्याला झाला पाहिजे. म्हणून विश्वनाथ बाज बाळापूरकरांनी केवढा मोठा आपल्या ठेवा आपल्या पुढे समोर ठेवलेला आहे. किती उपकार आहेत त्या पर्वतांचे, विश्वनाथ बाज बाळापूरकरांचे महानुभाव संप्रदायावर, उपदेशी वर्गावर, वासनिक वर्गावर. त्यावेळेस त्यांनी, कारण देवाची चक्रधर स्वामीची आज्ञा पालन करायची आणि दत्तात्रय प्रभूचं वंदन तर झालंच पाहिजे, कारण तो अमोघ दर्शनीय अवतार आहे. म्हणून त्या विश्वनाथ बाज बाळापूरकराने काय केलं बंधूंनो, माहूरला जायचं नाही पण माहूरच्या 12-12 कोसावर त्या खांडीची निर्मिती केली. ज्या ठिकाणी त्यांना श्रीमूर्तीचं दर्शन झालं, दत्तात्रय प्रभूचं दर्शन झालं आणि साक्षात्कार झाला, त्या ठिकाणी त्यांनी त्या पर्वतावर जिथून माहूरचे कळस दिसतील अशा माहूर पासून 12-12 कोसावर 12 खांडीची निर्मिती त्या विश्वनाथ बाज बाळापूरकरांनी केली. हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. विश्वनाथ बाज बाळापूरकर म्हणतात की तुम्ही इथूनच माहूरचं दर्शन घ्या, कारण देवाची आज्ञा जो अनुसरला पुरुष आहे, जो वैराग्य आचरण करतो, जो नित्यकीचा पुरुष आहे, जो निमित्तविधीचा पुरुष आहे, ईश्वर मार्गी प्रवर्तलेला जो पुरुष आहे, त्याच्यासाठी माहूरला देवाने जायचं नाही सांगितलं. मग माहूरचं दर्शन जायचं नाही तर माहूरचं दर्शन घ्यायचंच नाही का? प्रत्येक 12 कोसावर निर्मिती झालेली त्या 12 खांडीची, तिथून माहूरचे कळस दिसतात आणि तिथून त्या माहूरचं दर्शन घ्यायचं. तुम्ही 12 खांडी केल्या म्हणजे माहूर केल्यासारखं पुण्य तुमच्या पदरामध्ये पडतंय. तिथलेच विशेष, तिथले संबंधित तिथले विशेष, तिथलेच पाषाण बाळापूरकरांच्या, विश्वनाथ बाज बाळापूरकरांच्या लक्षात आलं आणि दोन्ही आज्ञा त्यांनी पाळल्या. दत्तात्रय प्रभूचं वंदन तर झालंच पाहिजे, पण प्रभू श्री चक्रधराची आज्ञा ही पालन झाली पाहिजे. माहूरला जायचं नाही म्हणून देवाने सांगितलं आणि मग त्या 12-12 कोसावर काही ठिकाणी त्यांना चमत्कार झाला, साक्षात्कार झाला, दत्तात्रय प्रभूचं दर्शन झालं. त्यांनी दत्तात्रय प्रभूचं नामस्मरण केलं, चिंतन केलं आणि अधिकारवाणीने दत्तात्रय प्रभूंनी त्यांना अभिवचन दिलं आणि या ठिकाणी तू माझी विशेषाची स्थापना कर. इथून जरी वंदन केलं तरी माहूरचं पूर्ण वंदन या 12 खांडीवरून घडतंय. 12 खांडीवरून माहूरचं दर्शन घेऊ शकता तुम्ही.
म्हणून अशा प्रकारे विश्वनाथ वास बाळापूरकर त्या जवळा खांडीला आले, जवळ्याला आले. आणि जवळ्याला आल्यानंतर त्यांनी तिथं तपश्चर्या केली आणि तपश्चर्या केल्यानंतर दत्तात्रय प्रभूंनी त्यांना साक्षात्कार दिला, दृष्टांत दिला. त्या माहूरचा विशेष आणून वंदन, चरणांकित वंदन विशेष आणून त्या जवळा खंडीवर विश्वनाथ वास बाळापूरकरांना जिथून माहूर 12 कोस आहे तिथं त्या डोंगरावर पर्वतावर त्या विशेषाची स्थापना केली, ओटा निर्मिती केली, मंदिर स्थापन केलं. हे विश्वनाथ वास बाळापूरकरांचे महानुभाव पंथावर, तुमच्यावर, आमच्यावर सर्वांवर उपकार आहे. देव त्या माणसाने दाखवला. दत्तात्रय प्रभूचं त्या दर्शन, त्या कळसाचं दर्शन, माहूरचं दर्शन, साक्षात्कार त्या बाराखांडीमधून विश्वनाथ बास बाळापूरकरांनी आपल्याला करविलेला आहे. आणि तिथून मग ते लाख खांड, लाख गाव, त्या लाख गावाला आले. पहिली खांड जवळा आणि दुसरी खांड लाख. तिथेही तशाच पद्धतीने विश्वनाथ बास बाळापूरकरांनी माहूरच्या वंदनीय विशेषाची, दत्तात्रय प्रभूच्या चरणांकित पाषाणाची त्या ठिकाणी स्थापना केली लाखला. आणि तिथून माहूरचं दर्शन घ्या म्हणून सांगितलं. देवाने दृष्टांत दाखवला की मी इथून जरी वंदन केलं तरी तुम्ही माहूरला आल्यासारखंच आहे. साधूला वर्ज्य आहे माहूर, पण वासनिकाला वर्ज्य नाही, संसारिक लोकाला वर्ज्य नाही. हेही खुल्या मनाने सांगावं लागतं की जो साधूचा आचार आहे तो वासनिकाचा आचार नाही. वासनिक माहूरला जाऊन दत्तात्रय प्रभूच्या देवदेवेश्वरीच्या विशेष तळ्याच्या वनदेवाचं मेरुळा तळ जेवढे काही स्थान असतील तेवढ्याचं दर्शन वासनिक म्हणजे संसारिक लोक, नामधारक, ज्यांनी नामच धारण केलेला आहे, संन्यास घेतलेला नाही, असे लोक तिथं जाऊन दर्शन घेऊ शकतात. पण जे ईश्वराचे साधक आहेत, अनुसरलेले आहेत, जे आचारवंत पुरुष आहेत, यांच्यासाठी देवाने हे सांगितलेलं आहे की माहूरला तुम्ही जाऊ नका, कारण तिथं रेणुका देवी आहे आणि रेणुका देवीमुळं साधकाला ती विघ्न करते. ईश्वरीय साधकाला परमार्गावरून पतित होण्यासाठी तिचं विघ्न त्या ठिकाणी कारक आहे. म्हणून भगवंताने चक्रधर स्वामींनी हा संदेश आपल्याला सांगितलेला आहे की मातापुरा कोल्हापुरा नवचावे ते स्वाभिमानीय स्थाने साधकाशी विघ्न करती. जो ईश्वरीय आचारावर उभा आहे, त्याला त्या देवता विघ्न करतात, म्हणून तुम्ही तिथं जाऊ नका. देवाने काय सांगितलं? इतर गावं सांगितलं नाही, माहूरच का सांगितलं? अहो, माहूरला आपलं या मार्गाशी अधिकारण श्री दत्तात्रय प्रभूचं तिथं ठिकाण आहे, ठाण आहे. मग परमार्गातले आचारवंत पुरुष माहूरला जातील हा विचार स्वामींनी त्यावेळेस केला आणि सांगितलं की मातापुरा कोल्हापुरा नवचा, हे वचन आहे सूत्रपाठामधलं. बरं, एवढं सांगून देव थांबले नाही, पुढेही म्हणतात का जाऊ नये? ते स्वाभिमानी स्थाने साधकाशी विघ्न करते. ते स्वाभिमानी म्हणजे देवतेचे जे रेणुका देवतेचं जे तिथं ठाण आहे ते साधकाशी म्हणजे अनुसरल्या पुरुषाशी, आचारवंत पुरुषाशी, योगी पुरुषाशी विघ्न करती. विघ्न म्हणजे काय? विघ्न म्हणजे काय? पडून मरणं असं असं थोडंसं विघ्न आहे. विघ्न म्हणजे विघ्न करते म्हणजे धर्मावरून पतित होतो. ईश्वर धर्मावर तो राहू शकत नाही. देवतेला परमेश्वर समजून तो धर्मावरून पतित होतो. म्हणून देवाने आपल्याला हा उपाय सांगितलेला आहे आणि म्हणून माहूरला साधकाने जाऊ नये, पण वासनिकाने जायला काही हरकत नाही. जो अनुसरल्याचा आचार आहे, वासनिकाला वेगळा आचार आहे, संसारिक लोकाला वेगळा आचार आहे. म्हणून अशा प्रकारे विश्वनाथ बाज बाळापूरकरांनी हा विचार या ठिकाणी केलेला आहे आणि विश्वनाथ बाज बाळापूरकरांनी या बाराखंडीची निर्मिती केलेली आहे बंधूंनो. म्हणून बाराखंडी हे साक्षात चरणांकित स्थान जरी नसेल, परंतु त्या ठिकाणी बाळापूरकरांना दत्तात्रय प्रभूचं दर्शन साक्षात्कार झालेला आहे. त्या त्या ठिकाणी त्यांनी विश्वासाची स्थापना केली आणि मंदिराची निर्मिती आज त्या ठिकाणी आहे. माहूर पासून 12 कोसावरच आहे ते बाराखंडी. बाराखंडीहून माहूर 12 कोसच आहे. मग कुठं माहूर पूर्वेला असेल, कोण्या खांडीहून माहूर उत्तरेला असेल, कोण्या खांडीहून माहूर दक्षिणेला असेल, असा चौफेर त्याचा बाराखंडीचा माहूरच्या भोवतालून वेढा आलेला आहे. म्हणून असं पवित्र तीर्थस्थान दत्तात्रय प्रभूचं जिथं योग्यताकारक तीर्थस्थान आहे त्या ठिकाणी स्मरण साधते, वैराग्य साधते, ज्ञान साधते, भक्ती साधते, भक्ती मार्ग त्या ठिकाणी परमेश्वराचा प्राप्त होतो. असं या बाराखंडीचं महत्व आहे, विशेष महत्व आहे.
आपल्याला त्या बाराखांडीची माहिती या माध्यमातून आपल्यासमोर दिलेली आहे. राहिलेली माहिती पुढच्या ह्याच्यामध्ये आपण त्याचा परामर्श घेऊया. स्मरण करा, चिंतन करा, ध्यान करा. पवित्र महिना आहे, मार्गशीर्ष महिना आहे. आपल्या परमेश्वराला जवळ करणारा हा पवित्र काळ आहे आणि अशा काळामध्ये उरलेला संसाराचा वेळ परमार्थामध्ये लावा. तो कारणी होणार आहे, कारणी लागणार आहे, आपल्या उपयोगात लागणार आहे. दंडवत या ठिकाणी एवढे बोलून दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय दत्तात्रय प्रभू.